नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, आपला गुरुवार स्पेशल साईबाबांचं कार्ड रीडिंग घेऊन तुमच्यासाठी आली आहे. काय म्हणत आहेत बाबा हे आपण बघूया. कार्ड मी अजून काढलेली नाही आहेत, कार्ड तुमच्यासमोरच काढू आणि आपण बघूया एक एक किती काय म्हणतायत बाबा. पण त्याआधी मला तुम्हाला एक सांगायचं आहे की आपले जर शरीरामधले सेवन चक्र ॲक्टिव्ह असतील तर आपल्या घराचे सुद्धा सेवन चक्र ॲक्टिव्ह राहतात, आपल्या घरातले वास्तुदोष नष्ट होतात, आपल्या शरीरातले दोष नष्ट होतात आणि भरपूर सारी अशी कामं हे क्रिस्टलचं रुंजून करतं. तर इथं वरती सेवन चक्र दिलेला आहे आणि खाली हे सुंदर प्रकारचं रुंजून दिलेलं आहे. याच्या आवाजानंच घरातली निगेटिव्ह एनर्जी, वाईट शक्ती जे काही असेल ते निघून जातं आणि सगळ्यांना चांगलं आरोग्य लाभतं. हे याचं काम आहे. घर आणि आपण आपलं वास्तूसुद्धा एक जिवंत असतो, कारण वास्तू पुरुष आपण त्यामध्ये स्थापित करत असतो. त्यामुळे घराचे सुद्धा सेवनचक्र जागृत राहणं अतिशय महत्त्वाचं असतं. तसेच आपले सुद्धा सेवनचक्र जागृत राहणं अतिशय महत्त्वाचं असतं आणि ते काम हे रुंजून करतं. आपल्या डोक्यातले निगेटिव्ह विचार म्हणा किंवा काही जे असेल ते घालवण्याचं काम हे करतं. तर आज याच्यावर आहे ऑफर, आज ह्याच्यावर आहे भरघोस ऑफर. तर वरती दिलेल्या नंबरवरती माझ्याशी संपर्क साधायचा आणि विचारायचं रुंझुनची किंमत काय आहे ताई. आजच्याच दिवस ऑफर आहे, त्यामुळे झट्टदिशी विचारायचं आणि पट्टदिशी पे करायचं. त्याचप्रमाणे आपल्या सारिका लाईफस्टाईलला स्टॉक क्लिअर ऑफर चालू आहे. 2 दिवस आपण साड्यांचे भन्नाट लाईव्ह घेतले आहेत. अजून एक लाईव्ह साड्यांचा होईल. साड्यांवर क्रिस्टल तुम्हाला पूर्णपणे फ्री मिळत आहे, त्यामुळे ते बघायला कोणी विसरू नका. दुपारी 3 वाजता सारिका लाईफस्टाईलला लाईव्ह असतात. त्यानंतर परत आपल्या एंजल ब्युटीवर येतील, कोरियन ब्युटीवर येतील, आपल्या जे कंपनीचे ब्रँड आपल्याकडे सगळे आहेत, मालिओ वगैरे सगळ्यावर एक एक दिवस, एग्लेजवर एक एक दिवस, सगळ्या ब्रँडवर एक एक दिवस ऑफर येतील आणि ते अफलातून असतील. असे प्रोडक्ट्स तुम्हाला कुठेही मिळणार नाही. डायरेक्ट ॲमेझॉनला जाऊन किंमत बघायची आणि मगच मला सांगायचं ताई या किमतीची ऑफर तुझी बरोबर आहे ते. तर या प्रकारे आपलं सारिका लाईफस्टाईल चालू आहे. छोटीशी आशाला रोज व्हिडिओ असतो, जरूर जरूर बघा. माहितीपूर्ण व्हिडिओ तिथं तुम्हाला आलेले असतात. स्टेटसला वरच्या बघत चला, नाव सेव्ह नसेल तर सेव्ह नाव करून घ्या माझ्याकडनं आणि वरच्या स्टेटसला जरूर बघत जा. रोज आपल्याकडं छान छान ऑफर असतात किंवा नवीन काही येईल ते तिथं असतं. तर चला, ओम साईराम. आज कार्ड नुसती पसरली आहेत, मी काढली नाही आहे. जसे बाबा बुद्धी देतील तसे मी आता एक एक कार्ड काढते आणि एक एकच कार्ड आपण वाचूया. तर चला, कार्ड नंबर 1.
वा वा, बाबा म्हणतायत कार्ड नंबर 1 मध्ये 3 मंत्र. अच्छी सोच रखिए, अच्छे शब्दों का उपयोग कीजिए और अच्छे कार्य कीजिए. आज नहीं तो कल यही सब आपके जीवन में लौट के आएगा. कर्मा, मी आत्ताच कोणाला तरी बोलले कर्मा लौट के आएगा, आणि बाबांनी पण मला कार्ड तेच दिलं की आपली सोच चांगली ठेवा, आपले विचार चांगले ठेवा, आपल्या तोंडातनं चांगले शब्द जाऊ द्या आणि चांगली कार्य करा. जेवढं तुम्हाला चांगलं वागता येईल, कलियुगात चांगलं वागणं फार अवघड आहे, पण त्यातनं सुद्धा जेवढं चांगलं वागता येईल तेवढं चांगलं वागा, म्हणजे आपल्याला उद्या आपल्या नशिबाला तेच येणार आहे जे आपण आज करणार आहोत. हेच बाबा कार्ड नंबर 1 ज्यांनी हे केलंय त्यांना सांगते. आता तुम्ही कार्ड नंबर जसं मी आता 1 झालं, तुम्ही आधी मनामध्ये विचार करून ठेवा, मला 2 पाहिजे, 3 पाहिजे किंवा 4 पाहिजे. आपण 6 कार्ड घेऊया. 6 कार्डामध्ये तुमच्या मनाचा विचार, प्रश्न विचारून ठेवा, आपण बघूया. परत मी कार्ड हे करते आणि परत घेते एक कार्ड. तर कार्ड नंबर 2, कोणीतरी विचार करा, असेल तुमचा प्रश्न बाबांना, आपल्या कुलदेवतेला, कोणालाही विचारा. कार्ड नंबर 2 आलंय, आप ब्रह्मांड है, अपने भीतर ब्रह्मांड को तलाश कीजिए. म्हणजे मनशांती. तुम्हाला जर एखादी गोष्ट अशी वाटती आता 2 नंबर कार्डवाल्यांना की आपण हे करू शकत नाही, तर नाही, पुरं ब्रह्मांड आपल्याच काळजामध्ये, आपल्याच हृदयामध्ये आहे, आपल्यामध्येच आहे. सगळेजण, प्रत्येक जण प्रत्येक गोष्ट करू शकतात. जगात असा कोणताही माणूस नाही की तो काही करू शकत नाही, कारण देवानं सगळ्यांना एका ढाच्यातच केलेलं आहे. फक्त विचार हे कलियुगानं म्हणजे राहून आपल्या मनामध्ये घातलेले आहेत. त्यामुळे प्रत्येकाच्या मध्ये ब्रह्मांडाची शक्ती आहे, ब्रह्मांड आहे. प्रत्येक माणूस प्रत्येक काम करू शकतो, स्वतःला कमी समजू नका, असं बाबांचं सांगणं आहे. 2 नंबरला ओम साईराम. चला कार्ड नंबर 3 घेऊया, काय म्हणतायत बाबा. कार्ड नंबर 3, आकर्षण का नियम. आप एक चुंबक की तरह बनिए और आप जो चाहते हैं उसे अपनी ओर आकर्षित कीजिए. लॉ ऑफ अट्रॅक्शन. त्यामध्ये काम करते ना 100% आपली डायरी, कारण त्यावर आहे 7 चक्रा. 7 चक्रा आणि मनी मॅग्नेट पेन ज्यांच्याकडे आहे त्यांना आकर्षणाचे नियम लिहिलेलं कसं सत्यतेत उतरतं हे कळेल. आणि त्यानंतर येऊन कमेंट करायची की ताई मी हे लिहिलं आणि माझं हे स्वप्न पूर्ण झालं. फक्त त्यासाठी काय पाहिजे, आपली कर्म चांगली पाहिजेत, मनापासून लिहायचं, पॉझिटिव्हमध्ये लिहायचं. जेव्हा लिहितो तेव्हा त्याच गोष्टींचा विचार करायचा, परत मागं वळून नाही बघायचं, मिळेल का नाही, मिळेल का नाही. नाही, युनिव्हर्सवर भरोसा आहे, तो आपल्याला नक्कीच देणार आहे, या विश्वासानं लिहा. बाबा तेच सांगतायत, लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या रेमेडीचा उपयोग करा, मनातले निगेटिव्ह विचार सोडा, पॉझिटिव्ह विचारांवर विचार करा, म्हणजे तुमची सगळी कामं सक्सेस होतील. आता कार्ड नंबर 4 आणि 5 परत काढते. आज मला असे कार्ड काढायला नाही हे दिलं बाबांनी बुद्धी, तर मी समोरासमोरच काढतेय कार्ड आज.
उत्सव, खुशखबर खुशखबर खुशखबर, उत्सव मनाने का समय आ गया है. पॉझिटिव्ह कार्ड आलेलं आहे. ज्यांनी काही प्रश्न विचारला असेल बाबांना आत्ता 4 नंबरला, तर ते पॉझिटिव्ह तुमचं कार्य करायची वेळ आलेली आहे किंवा ते कार्य आहे ते यशस्वी होणार आहे. त्यामुळं तुम्हाला उत्सव मनाने का समय आ गया है असं बाबा सांगत आहेत. ओम साईराम. अजून 2 कार्ड काढू आपण, म्हणजे कुणाला जर अजून नसेल क्लिअर उत्तर काही मिळालं तर आपण अजून त्याचं क्लिअर उत्तर काढूया की काय बाबा सांगत आहेत आपल्याला. आता 2 कार्ड मी बरोबरच आली आहेत. तर चला, पहिलं त्यातलं कार्ड म्हणजे कार्ड नंबर 5. कार्ड नंबर 5 ला बाबा बघा स्वप्नात येत आहेत आपल्या. स्वप्नों के द्वारा मैं आपके साथ संवाद करूंगा. कुणीही असेल, ते बाबा असतील, ते स्वामी असतील, ते आई भवानी असेल, ज्याला तुम्ही मानता तो देव तुमच्या स्वप्नात येईल, ते गुरु तुमच्या स्वप्नात येतील. आणि त्यापुढं काय करायचंय, कुठं काम नडलंय, हे करू का ते करू नको असं वाटतंय, तर त्यावेळी युनिव्हर्स तुम्हाला काही ना काही स्वप्नामध्ये म्हणा किंवा विचारांमध्ये म्हणा काहीतरी सांगेल, तू या व्यक्तीचं ऐक म्हणजे तुझं चांगलं होईल, तू त्या व्यक्तीकडनं सल्ला, आणि त्या व्यक्तीच्या रूपात बाबा तुम्हाला सांगणार असं समजायचं. त्यामुळे बाबा तुमच्याशी संवाद जरूरच करतील. शेवटचं कार्ड आहे टालना. अपने दुख दर्द की चर्चा कम कीजिए या ना करे, अपने चेतना में उन्हें स्थान ना दीजिए. अगदी बरोबर आहे. आणि माझ्या स्वतःच्या बाबतीत सुद्धा मी तुम्हाला सांगते की 15 मिनिटापूर्वी जर तुम्ही मला बघितली असती तर मी प्रचंड तणावात होते, प्रचंड रडत होते, पण मी आत्ता तुमच्यासमोर हसून उभी आहे का तर मला हेच शक्ती देतात, बाबाच ताकद देतात की रडत बसून उपयोग नाहीये, तुझं काम कर, तू तुझं तुझं बघायला मी आहे, तू सगळं माझ्यावर सोड. एवढा बाबांचा संदेश मला आला, मी उठले आणि कामाला लागले. तर हे खूप अगदी खूप सत्य आहे, प्रत्येकाच्या आयुष्यात ही गोष्ट फार सत्य आहे की आपली दुःख, आपली दर्द याच्या चर्चा कमी करा. आपण जेवढ्या त्याच त्याच गोष्टीच्या चर्चा करतो तेवढ्या चर्चा त्या युनिव्हर्समध्ये जातात आणि युनिव्हर्स खाड दिशा आपल्या मुस्कडीत देऊन तेच आपल्याला परत भोगावं लागतं, परत भोगावं लागतं. हे आपल्या बाबतीत घडतंच घडतं. त्यामुळे आपल्या दुःखांचं गाऱ्हाणं गाऊच नका. आता दुःखांचं गाऱ्हाणं गाऊ नका म्हणजे काय? मग काही लोक अशी विचार करतात, आपल्याला हे दुःख आहे, आपल्याला हा क्रिस्टल घ्यायचा आहे, मग ताईला आपलं दुःख सांगायचं कसं, मग ते दुःख आपलं अजून वाढेल का? तर नाही, तसं नसतं. तुमचा ज्योतिषी असो, तुमचा डॉक्टर असो, तुमची आई असो आणि तुमचा वकील असो, या लोकांपासनं कधीच काही लपवून ठेवायचं नाही, कारण हीच लोकं आपल्याला त्या योग्य मार्गातनं, योग्य आजारातनं, योग्य कशातनं बाहेर काढत असतात. तर त्याचप्रमाणे माझ्यापासून काही लपवू नका. तुम्हाला ज्या ज्या वेळी माझ्यापाशी दुःख मोकळं करावं वाटतं आणि त्याच्यावर उपाय विचारावं वाटतो त्या त्यावेळी व्हॉइस मेसेज करून ठेवत जा.
जेव्हा बाबांची इच्छा असती तेव्हा मी तुमच्याजवळ पोहोचतेच पोहोचते. तर त्याची चर्चा कमी करा, पण कोणाला तरी सांगा, त्याशिवाय मन हलकं होत नाही. आणि आपल्या आयुष्यामध्ये दुःखांच्या चर्चांना झालंय, आत्ता 10 मिनिटापूर्वी फार मोठा आपण भांडलो कोणाशी तरी किंवा काहीतरी झालं, ते पुढं 10 मिनिटांना विसरून जा. कट क्लिअर, कॅन्सल, पुढच्या कामाला सुरुवात. हेच बाबा सांगतात, हेच युनिव्हर्स सांगतं. आणि आपण ज्यावेळी त्यांच्याशी कनेक्ट होतो ना, त्यावेळी या आज्ञा आपल्याला फार भराभर येतात आणि आपण दुःखातनं बाजूला होऊन आपण आपल्या सुखाचा आस्वाद घेऊ शकतो किंवा आपली कर्म आपण करत राहू शकतो. हे बघा, एक गोष्ट मी तर माझ्या आयुष्याकडनं ही शिकलेली आहे की ज्याचा जन्मच पाप करायसाठी झालेला असतो, ज्याचा जन्मच पाप करायसाठी झाला असतो, ज्याचा जन्मच दुसऱ्याला त्रास देण्यासाठी झाला असतो, त्या व्यक्तीला आपण बदलू शकत नाही. त्या व्यक्तीला त्याचे कर्माच बदलतात. हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. XYZ व्यक्ती तुम्हाला त्रास देते, सत्य आहे, खूप त्रास देते, तिथं शांत राहायला शिका, कारण पलटी मारणार आहे युनिव्हर्स, पलटी मारणार आहे युनिव्हर्स तुम्हाला त्यांना त्याच्या शिक्षा सगळ्या देणार आहेत. हेच बाबा सांगतात, हेच युनिव्हर्स सांगतं, हेच गुरु सांगतात, हेच सगळेजण सांगतात. हे कायमस्वरूपी लक्षात ठेवा, म्हणजे दुःखातनं बाहेर याल लवकर. तर चला, बाकी काय, या दुपारी असेल लाईव्ह तर स्टेटसला असेल. नवीन जे असतील त्यांनी जरूर या. व्हिडिओ पडल्या पडल्या रुंझुनवर काय आज प्राईस किती कमी झाली आहे रुंझुनची हे विचारा आणि फटाफट बुकिंग करा. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.